नमस्ते, Radhika's Artमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Lotus earrings कसे बनवायचे ते बघूया. तर त्यासाठी या ठिकाणी मी दोन असे lotus घेतलेले आहेत पिंक कलरचे आणि या प्रकारे आपल्याला बॉल पिन्समध्ये लोरियल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर मधोमध बॉल पिन कट करून त्यामध्ये फोर एम एमचा मोती यूज करून या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला लोरियल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी प्रत्येक इयरिंगसाठी आठ असे सोळा लोरियल्स मी या ठिकाणी तयार केलेले आहेत. ठीक आहे, हे बघा या पद्धतीने. आता आपल्याला फ्यूज तार थोडीशी लांब ठेवून आणि त्यामध्ये एक वन एम एमचा गोल्डन बीड मी या ठिकाणी यूज केला आहे, फोर एम एमचा drop shape crystal आणि आपण जे लोरियल्स तयार केलेले आहेत तर ते एट लोरियल्स एका इयरिंगसाठी आपल्याला घालून घ्यायचे आहेत. ठीक आहे, या पद्धतीने. आणि आपला lotus पेंडंट घेऊन त्यामध्ये ज्या पद्धतीने आपण लोरियल तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी हे असे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. उरलेली वायर आपल्याला वरच्याच दिशेला कट करायची आहे आणि वायर कट केल्यानंतर ती कुठल्याही टूलचा यूज करून आपल्याला व्यवस्थित अशी आतल्या साईडला अशी फिक्स करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपला इयरिंग या ठिकाणी तयार झालेला आहे. हे बघा, याच पद्धतीने मी दुसऱ्या earrings पण तयार करून घेते आहे. व्हिडिओ लांब होऊ नये म्हणून थोडा स्पीडली या ठिकाणी मी तयार केलेला आहे. हे बघा, या पद्धतीने आपले दोन्ही earrings तयार झालेले आहेत. आता आपल्याला stud अटॅच करायचा आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये stud कशा पद्धतीने अटॅच करायचा आहे मी अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे, पण व्हिडिओ जास्त लांब होऊ नये म्हणून मी या ठिकाणी थोडा स्पीड वाढवून हा व्हिडिओ या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, stud कसा अटॅच करायचा हे तुमच्या सर्वांच्या आता लक्षात आलेलंच असेल. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. या पद्धतीने आपला आता हा stud पण व्यवस्थित अटॅच झालेला आहे. ठीक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण lotus पेंडंट कसं तयार करायचं बघितलं होतं आणि त्या सेटवरच आता हे earrings थोड्या वेगळ्या पद्धतीने तयार केलेले आहेत. शोभा मॅम यांची ही ऑर्डर होती आणि त्यांच्या ऑर्डरप्रमाणे हा सेट बनवून तयार आहे. शोभा मॅम यांची ही सेकंड ऑर्डर होती. याआधी पण त्यांनी कमल मंगळसूत्र आणि इयरिंग्स असा सेट ऑर्डर केलेला होता आणि मोती चेन आणि कमल पेंडंट यूज करून खूप सुंदर असा पर्ल सेट त्यांनी यावेळी ऑर्डर केलेला आहे. तर तो सेट कसा बनवायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हे सेट कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.